ठाणे महापालिका मुख्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सहासष्टावा वर्धापन दिन ठाणे महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ध्वजवंदन केले. राष्ट्रगीत व राज्यगीत यांच्या सुरावटींच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. प्रकाश बाळकृष्ण पोतदार, किशोरी बुधाजी दळवी, विशाल सखाराम मोहिते, सुरेश काळू चौधरी, रुसुबाई धनराज शेवाळकर, नागेश श्याम कांबळे, प्रतिभा गजानन गायकर, लता रमेश कांबळे, मेघा लक्ष्मण दुधावडे, मयुरी महेश मोहिते, गणेश शिवाजी शिर शिदरडी, नागनाथ गणपत वंचेवाड या बारा सफाई कामगारांना शाल, सन्मानचिन्ह आणि तुळशीचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. ध्वजवंदन सोहळ्यानंतर नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, सचिन सांगळे, टीएमटीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे, सहाय्यक आयुक्त सोपान भाई, भालचंद्र घुगे, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, शुभांगी केसवानी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोटनाका व ठाणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी उपायुक्त जीजी गोदेपुरे, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक उपस्थित होते.
सर्वात अगोदर ठाण्याच्या सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाची खूप हार्दिक मनापासून शुभेच्छा. हा एक अत्यंत मोठा माइलस्टोन असतो आपल्यासाठी, जे प्रत्येक वर्षी आपण साजरा करतो. राज्य म्हणून महाराष्ट्राची जी संकल्पना आणि ओळख आहे ते जगभरात सर्वात उदारवादी प्रगतिशील राज्य म्हणून आमच्या राज्याची ओळख आहे आणि याची ही जे उदात्त परंपरा आहे त्याला पुढे नेऊन जाणे, प्रशासकीय सुधार करत असताना, नागरिकांची सेवा करत असताना हा आमचा आद्य कर्तव्य आहे. आजच्या दिवशी ठाणे महानगरपालिकाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी हा प्रणही घेतला आहे की ते सतत जनतेची सेवामध्ये ते अहोरात्र झटणार आहे आणि ठाणेला स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, हरित ठाणे या पद्धतीचा स्वरूप देण्यासाठी आम्ही सर्वकष प्रयत्न करणार आहोत.